रक्तदान शिबिर सुरू झालेलं आहे. सगळ्यांना आव्हान आहे की आपण आवर्जून रक्तदान करायचे. कॅम्पला सुरुवात झालेली आहे. तिकडे आमचे शिबिराचे सगळे डॉक्टर उपस्थित आहेत. आवर्जून जाऊन आपण लगेचच रक्तदान करून घ्या, नम्रतेची विनंती आहे.
पाया पडून घे.
आमची टीम सुद्धा तिकडे पाहणी करून आलेली आहे, त्यांचं मनापासून आभार. चला, अभिषेक पवार, आपण जरा कमेंट्री बॉक्समध्ये या.
दादा, काय सांगाल आजचा हा महोत्सव?
आजचा खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये एकमेव अमृत महोत्सव बैलगाडी जी आमची संघटना झाली, मुंबई, ठाणे, रायगड आणि पालघर, खऱ्या अर्थानं आनंदाचा वातावरण हा क्षण आज या महाराष्ट्रामध्ये म्हणजे या रायगड आणि ठाण्याच्या भूमीमध्ये झालेला आहे.
संजय दादा पल्लेराव, आपण संपर्क साधा मुख्य व्यासपीठावरती. राणा महाराज भोईकर, आपलं देखील हार्दिक स्वागत.
आज सर्व धर्मजातीचे आज इथे लोक आलेले आहेत, घाटावरले सुद्धा लोक इथे आलेले आहेत.
चला, जरा सहकार्य करा.
आम्ही सकाळपासनं आयोजनाचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे त्या पद्धतीने आम्ही बोललो होतो अकरा पूजा, त्या पूजा इथे पूजेचा कार्यक्रम झालेला आहे.
गाड्या मालकांना विनंती आहे, आपल्या गाड्या व्यवस्थित पार्किंग करा.
आता महिला भगिनी जाती हल्दी कुंकू हा समारंभ ठेवलेला आहे. तसेच जो आखाडा असतो मातीचा खेळ म्हणजे कुस्ती, हा खेळ तीन वाजता चालू होणार आहे. तसेच भव्य दिव्य अशा शर्यती सुद्धा इथे होणार आहे आणि असंख्य संख्येने सर्व तमाम भारतीवासियांची नजर लागलेला हा मैदान या मुंबई नगरीमध्ये होत आहे, हे आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे.
धन्यवाद दादा.